shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे आज गुरुवारी माघ मासाची समाप्ती अर्थात माघ अमावस्या आहे. या अमावास्येला रुद्र, अग्नी तसेच ब्रह्माची पूजा करण्याची प्रथा आहे. त्यांना उडीद, दही, पुरी असा नैवेद्य दाखवून व्रतकर्त्याने स्वतः पदार्थाचे एक वेळेस सेवन करावे असे शास्त्रात म्हटले आहे. माघ अमावास्येला सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या चार वारपैकी एक असेल तर या अमावास्येच्या व्रताचे फळ सूर्यग्रहणापेक्षा अधिक मानले जाते. या अमावास्येला विशेष म्हणजे या तिथीला युगारंभ झाला असे मानतात. युगारंभ अर्थात आपल्या पूर्वजांचा जन्म. म्हणून या दिवशी पित्रादिकांचे स्मरण करून अपिंडिक श्राद्ध करावे असे म्हटले आहे. अपिंडिक श्राद्ध म्हणजे पिंड आणि अन्य विधी न करता केवळ पितरांच्या नावाने आपल्याला यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, अमावास्या तिथीला आपले पित्र ह्या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय ह्या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात. आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवाने कोणते दान हे करत आहेत. हे दान केल्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सुख, संपत्ती, समृद्धी, शांती नांदते. ही सेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. धार्मिकदृष्ट्या माघ अमावास्येला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला आज माघ अमावास्येच्या दिवशी तुम्ही काहीही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा तर नष्ट होणारच, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मग्रंथानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात. यालाच आपण पितृदोष म्हणतात. शास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांच्या श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनामध्ये निर्माण होतात.
या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येतात. तसेच आपल्या मुलांच्या विवाहामध्ये समस्या येतात, त्याचबरोबर संतानप्राप्तीमध्ये समस्या येतात. जर तुमच्या जीवनामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर आवर्जून तुम्हाला माघ अमावास्येच्या दिवशी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये निश्चितच आपल्याला सफलताही प्राप्त होत असते. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या सुद्धा खोलून घ्यायचे, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, अलक्ष्मी येतील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसूनच करणार आहे. आपल्याला एक छोटा काळ्या रंगाचा कपडा जो आहे तो देवघरामध्ये ठेवायचा आणि त्यावर आपल्याला पाच तुरटीचे खडे जे आहेत ते ठेवायचे आहेत. तुरटी ज्याप्रमाणे पाणी शुद्ध करण्याचं काम करते त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे ते दूर करण्याचं काम सुद्धा तुरटी ही करत असते. तसेच त्या कपड्यावर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या सुद्धा ठेवायच्यात. मी नेहमी सांगते उपायांमध्ये भीमसेनी कापूरच वापरत चला, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगा सुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जीवनाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं काम सुद्धा करत असतात. तसेच आपल्याला पाच काळी मिरी सुद्धा घ्यायच्या. ज्या काळी मिरी घेणार आहेत त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. तसेच त्या काळ्या रंगाच्या कपड्यावर आपल्याला थोडंसं खडीमीठ सुद्धा ठेवायचं. आता ह्या सर्व वस्तू त्या काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला ठेवल्यानंतर त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आता ही पोटली जी आपण तयार केली आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायची आणि तीन वेळा आपल्याला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं. घरामध्ये कालभैरव अष्टकमचं पठण केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष आहे, इडापिडा आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. ह्या पोटलीवर कालभैरव अष्टकमची सेवा केल्यामुळे ती पोटली अभिमंत्रित होते आणि त्यानंतर आपल्याला ही अभिमंत्रित झालेली जी पोटली आहे ती आपल्या घरातले जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायची. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला फिरवायचे. फिरवताना निरंतर आपल्याला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामधनं ही पोटली फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा ही पोटली जी आहे ती उतरवायची. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, तिला मी घरातनं बाहेर काढून टाकलं आहे. आता तुम्ही गावा साईडला राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर या ही जी पोटली आहे ती आपल्याला चुलीमध्ये जाळून टाकायची. आता तुम्ही गावा साईडला राहत नाही, तुमच्याकडे चूल पण नाही, मग काय करायचं? मग एक भांडं घ्या, त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आहेत. दिव्याच्या मदतीने तो कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि ही जी पोटली आहे ती आपल्याला घराच्या आतमध्ये जाळायची नाही. हे भांडं आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचं आहे आणि त्यामध्ये ही पोटली टाकून आपल्याला जाळून टाकायचं. आता काही कारणास्तव तुम्हाला जाळणं शक्य नसेल तर तुम्हाला घराच्या पासून थोडं लांब नेऊन फेकायचं. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की रस्त्यामध्ये टाकू नका किंवा कोणाच्या अंगणामध्ये टाकू नका, जेणेकरून आपले जे दोष आपण घराच्या बाहेर काढले ते दुसऱ्याला त्याचा त्रास झाला नाही पाहिजे, ह्याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होतोच होतो, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.